यादव. अठरा बलात्कारानंतरही त्याला जामीन मिळतो. एकोणीसाव्यांदा पकडला गेला तेव्हा या न्याययंत्रणेकडे जस्टिस मागितला नाही. त्या वस्तीतले कस्तुरबा नगरमधले जवळजवळ दीडशे लोक, म्हातारे कोतारे पोरं बाया सगळे कोर्टात त्याला हजर करणार तेव्हा राहिले. आणि त्या कोर्टाच्या रूममध्ये पहिल्या मजल्यावर त्याला कस्टडी काय ती जाहीर केली. खालच्या कोर्टात त्याला पोलीस घेऊन आले, रिकामं होतं तिथे बसले जीपची वाट बघत. तो जमाव घुसला, त्यांनी त्याच्या चिंधड्या उडवल्या, लोक पळाले नाहीत, तिथे बसले, म्हणाले जे करायचे ती कारवाई करा, काय एफ आय आर. त्या सगळ्यांना तात्काळ जामीन देण्यात आला, मर्डर चार्ज असून तो न्याय त्यांनी मिळवला. त्यानंतर दोन तीन वर्ष त्या भागात कुठेही छेडछाड झाली नाही, काय झाली नाही. तो न्याय कोर्टाने नाही दिला मित्रांनो, तो त्यांनी मिळवला, तो त्यांनी मिळवला. तेव्हा हे जस्टिस मेणबत्त्या याला फसणं बंद करा. मी काय करू शकतो, मी काय करू शकतो, बस तेवढं. मी सगळा सूत्र माझं एकच आहे बघा, मी माझ्या जागी काय करू शकतो. अरे न्याय भीक मागून मिळत नसतो, स्वातंत्र्य भीक मागून मिळत नसतं, ते मिळवावं लागतं. बारा वर्ष बदनामी सहन करत एक माणूस उभा राहिला गुजरातमध्ये, त्यांनी सगळं देशाचं राजकारण बदलून दाखवलं. कोणाला उत्तरं देत बसला नाही, खुलासे करत बसला नाही, आपलं काम करत राहिला, अख्खा देश बदलून दाखवला.
वा.